काय?
मातृभूमी की शान, हर हर महादेव. हा, भाग फिरंगी भाग, झाशी की राणी आई है. झालं. उद्या ना, हा, तर स्वागत आहे मंडळी तुमचं माझ्या चॅनलमध्ये. उद्या आहे पंधरा ऑगस्ट आणि त्याचीच आमची प्रॅक्टिस चालू आहे. हे बघा, मी झाशीची राणी बनले. थांबा एक मिनिट हा. आणि ही आहे माझी तलवार. टाना ना ना, अरे बाबा, इस्त्री गरम आहे पुढं. टाना ना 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 ना. झालं. आम्हाला म्हणजे छोटंसंच आहे काहीतरी बोलायचं, छोटंसंच बोलायचं. हाय, दुखतंय लागलं का? हे बघा. आणि ना, आणि उद्या साडी नेसणार आहे मी. राणी लक्ष्मीबाई बनली आहे आणि ही आहे माझी तलवार. आणि अरे जा रे बाबा आतमध्ये. आणि हा आहे माझा बावला पाठी लावायचा. ही डिंगिचका डिंगिचका डिंगिचका, त्याला गुटाळायचं आहे जरा. बरं आहे बघा. आणि का आणि साडी अजून ठरवायची किंवा ती नेसू आम्ही. ती तिथे आहे, ती तिथे आहे बघा, ही ही कलरची कदाचित.
हम्म. पुन्हा एकदा प्रॅक्टिस कर बघते.
हा हा. चला, हा, उद्या पंधरा ऑगस्ट हा, पंधरा ऑगस्टच्या ऍडव्हान्स मध्ये तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
हम्म.
ऍडव्हान्स म्हणजे आज चौदा ऑगस्ट आहे आणि आज रात्र झाली, आता रात्र झाली आहे, तर आम्ही उद्याची प्रॅक्टिस करतोय. वन टू थ्री स्टार्ट. हा, शी असं धरून राहिली का हसायला तुम्हाला? हा, वन टू थ्री स्टार्ट. मी लक्ष्मीबाई, महाराज गंगाधर यांची पत्नी, प्रतिज्ञा करते की जोपर्यंत माझ्या शरीरात रक्त आहे, जोपर्यंत माझ्या हृदयात धडकन आहे आणि जोपर्यंत माझ्या श्वासात प्राण आहे, तोपर्यंत मी पूर्ण निष्ठेने झाशीची सेवा करेन. <laughs> असं झालं माझं. पुढे आता
नहीं झुकने दूंगी.
हा परत. हा, हे ठेवते का बाई, हे लागतं हाताला.
चल.
हा, वन टू थ्री स्टार्ट. मी लक्ष्मीबाई, मी राणी लक्ष्मी, हा मी राणी लक्ष्मीबाई, महाराज गंगाधर यांची पत्नी, प्रतिज्ञा करते की जोपर्यंत माझ्या हृदयात नाही, मी राणी लक्ष्मीबाई, गंगा महाराज गंगाधर यांची पत्नी, प्रतिज्ञा करते की जोपर्यंत शरीरात माझ्या शरीरात रक्त आहे, जोपर्यंत हृदयात धडकन आहे आणि जोपर्यंत माझ्या
राणी.
श्वासात प्राण आहे तोपर्यंत मी पूर्ण निष्ठेने झाशीची सेवा करेन. नहीं झुकने दूंगी, नहीं झुकने दूंगी झांसी की ना नहीं झुकने दूंगी झांसी की झांसी
झांसी का स्वाभिमान,
नहीं थांब नहीं झुकने दूंगी झांसी का स्वाभिमान, नहीं झुकने दूंगी
मातृभूमि का
मातृभूमि की शान, मातृभूमि की शान.
मातृभूमि की शान. हाँ,
हर हर
मैं अपनी झांसी,
सॉरी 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 मैं अपनी झांसी किसी को नहीं दूंगी. हर हर महादेव. पुढे काय? हा, भाग फिरंगी फिरंगा हाँ, भाग फिरंगी भाग, झांसी की रानी आई है.
फिरंगी,
हे धन्यवाद.
चल, अजून दोन तीन वेळा कर निधी, तरच होणार नाही.
हर हर महादेव शेवटला बोलू काय?
हम्म, चालेल.
फिरंगी अजून एकदा बोलून मला दाखवते. चुकतोय माझं, कारण आत्ताच प्रॅक्टिस करायला घेतले. आमचा आज समूहित स्पर्धा होती स्पर्धा आणि परत चित्रकलाची स्पर्धा होती, त्याची पण आम्ही प्रॅक्टिस केली खूप. नंबर कोणाचा आला का नाही अजून सांगितलं नाही. काल काय होतं? काल नाही, काल काय नाही, काल रोजच्या सारखंच होतं. हा चला. अरे देव. हम्म. मी राणी लक्ष्मीबाई, महाराज गंगाधर यांची पत्नी, प्रतिज्ञा करते की जोपर्यंत माझ्या शरीरात रक्त आहे, जोपर्यंत माझ्या हृदयात धडकन आहे आणि जोपर्यंत माझ्या श्वासात प्राण आहे तोपर्यंत मी पूर्ण निष्ठेने झाशीची सेवा करेन.
अशी विसरतेस कशी निधी?
झुकने नहीं दूंगी. काय का नहीं झुकने दूंगी, नहीं झुकने दूंगी झांसी की नहीं, नहीं झुकने दूंगी झांसी का स्वाभिमान, नहीं झुकने दूंगी मातृभूमि की शान, मातृभूमि की शान. मैं अपनी झांसी किसी को नहीं दूंगी.
मैं
हर हर महादेव. चुकलो. हर हर महादेव शेवटला घेऊ ना. हा, भाग फिरंगी भाग, झांसी की रानी आई है. हर हर महादेव. हर हर महादेव पहिलं कटअप करायचंय, नंतर घ्यायचंय है ना. हाय ग.
हम्म?
हम्म.
चला मंडळींनो, आता मी थोडीशी प्रॅक्टिस करते आणि तुम्हाला नंतर भेटते. आता थोड्या वेळातच भेटते किंवा उद्या सकाळी भेटते, पंधरा ऑगस्टची तयारी झाल्यावर. उठ उठल्या उठल्या तुम्हाला भेटते. चला तर आता आता हात नाही जाणार माझा तिथपर्यंत, जरा जवळ आहे. चल बंद कर. तर आता सकाळ झालेली आहे आणि मी आता रेडी आहे झाशीची राणी म्हणून. हे बघा कोण आहे, माझा बावला आणि ही बघा ढाल. मी रेडी आहे पूर्ण आणि आता जाणार आहे मी शाळेत. थांबा एक फोटो काढते आणि मग व्हिडिओ चालू होते. चल फोटो बोलू एकदा, बोलू.
बोल.
तो भावाशी जा मारे, आतमध्ये जा, आतमध्ये आतमध्ये जा. आतमध्ये जा. चल हम्म वन टू थ्री स्टार्ट. मी राणी लक्ष्मीबाई सुरू सुरू करते. मी राणी लक्ष्मीबाई, महाराज गंगाधर यांची पत्नी, प्रतिज्ञा करते की जोपर्यंत माझ्या शरीरात रक्त आहे, जोपर्यंत माझ्या हृदयात धडकन आहे आणि जोपर्यंत माझ्या श्वासात प्राण आहे तोपर्यंत मी पूर्ण निष्ठेने झाशीची सेवा करेन. नहीं झुकने दूंगी झांसी का स्वाभिमान, नहीं झुकने दूंगी मातृभूमि की शान. मैं मेरी झांसी किसी को नहीं दूंगी. भाग फिरंगी भाग, झांसी की रानी आई है. हर हर महादेव. पटू बावलं पडलं माझं,
तुझं बाहू पडला. घट्ट बांधतो नंतर.
थोडं पडलं. बाय. आता भेटूया शाळेत जाऊन. मी शाळेत मम्मा जाणार आहे तिच्या तिकडे कामाला आणि मी जाणार आहे शाळेत, त्यामुळे शाळेत जाताना तुम्हाला व्हिडिओ भेटेल आणि शाळेत नाही येताना.
नेसवलं साडी. हम्म. हा, मोबाईल मध्ये बघ. काय रे?
नमस्कार, माझे नाव श्रावण दिनेश वारंग. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव लिंगेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय आज मी झाशीची राणी बनली आहे. मी राणी लक्ष्मीबाई, महाराज गंगाधर यांची पत्नी, प्रतिज्ञा करते की प्रतिज्ञा करते की जोपर्यंत माझ्या शरीरात रक्त आहे, जोपर्यंत माझ्या शरीरात रक्त आहे, जोपर्यंत माझ्या हृदयात धडकन आहे, जोपर्यंत माझ्या हृदयात धडकन आहे आणि जोपर्यंत माझ्या श्वासात प्राण आहे, तोपर्यंत मी पूर्ण निष्ठेने झाशीची सेवा करेन. नहीं झुकने दूंगी झांसी का स्वाभिमान, नहीं झुकने दूंगी झांसी का स्वाभिमान, नहीं झुकने दूंगी मातृभाषा की मातृभूमि की शान, नहीं झुकने दूंगी मातृभूमि की शान. मैं मेरी झांसी किसी को नहीं दूंगी. हर हर महादेव. धन्यवाद. महाराज गंगाधर यांची पत्नी प्रतिज्ञा करते की जोपर्यंत माझ्या शरीरात रक्त आहे, जोपर्यंत माझ्या शरीरात रक्त आहे, जोपर्यंत माझ्या हृदयात धडकन आहे, जोपर्यंत माझ्या हृदयात धडकन आहे, जोपर्यंत माझ्या श्वासात प्राण आहे, जोपर्यंत माझ्या श्वासात प्राण आहे, तोपर्यंत मी पूर्ण निष्ठेने झाशीची सेवा करेन. नहीं झुकने दूंगी झांसी का स्वाभिमान, नहीं झुकने दूंगी झांसी का स्वाभिमान, नहीं झुकने दूंगी मातृभूमि की शान, नहीं झुकने दूंगी मातृभूमि की शान. मैं मेरी झांसी किसी को नहीं दूंगी. हर हर महादेव. भाग फिरंगी भाग, झांसी की रानी आई है. धन्यवाद.
त्याच्यानंतर उपस्थित इतर मान्यवर व ग्रामस्थ यांचं मी शब्दसुमनाने खूप खूप त्या ठिकाणी स्वागत करते आणि हा कार्यक्रम इथे संपला.
तर हा व्हिडिओ इथे संपला असं मी जाहीर करते आणि आता मी जेवते. संपला हा video. Bye bye, tata, see, good bye. तर हा व्हिडिओ इथे संपला असं मी जाहीर करते आणि आता मी जेवते. संपला हा video. Bye bye, tata, see, good bye.